जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. आरक्षण एसटी आरक्षण मिळालंच पाहिजे.
बोला.
सकल धनगर समाजाच्या वतीनं इंदापूर येथे शासकीय विश्रामगृहामध्ये आरक्षण संदर्भामध्ये बैठक पार पडली. त्यामध्ये अ, काही गोष्टी घडल्या म्हणजे अ, ठरल्या, त्या तुम्हाला नाना सांगतील.
सर्व समाज बांधवांना जय मल्हार. गेले चार दिवस झालं जालना येथे दीपकराव बोराडे यांनी उपोषण धरलेलं आहे. त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मंगळवार दिनांक तेवीस नऊ पंचवीस रोजी पंचायत समिती समोर रस्ता रोको करण्यात येईल. तरी सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहून सहकार्य करावे ही विनंती. अकरा तेवीस तारखेला अकरा वाजता.